धर्मं शरणं गच्छामि, संघं शरणं गच्छामि।
आपल्या घरी बसले.
नाही, तिथं विहारमध्येच गेले. हो, या लाईनमध्ये हो.
शरणं गच्छामि, धर्मं शरणं गच्छामि, संघं शरणं गच्छामि।
आपलं विहार नवीन चावी घेऊन जावा आता.
हा.
तुम्ही ताबडतोब सगळ्यांनी मंडपामध्ये समता सैनिक दल दिलकुश दिलकुश सावंत आपल्या उपस्थिती आहे, आपण ताबडतोब इथं उपस्थित राहावे. भारतीय बौद्ध महासभेचे राष्ट्रीय कार्याध्यक्ष व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे नातू डॉक्टर यशवंत भीमराव आंबेडकर यांचं ह्या कार्यक्रमामध्ये सहर्ष सहर्ष स्वागत. समता सैनिक दल सर्वांनी एका एका ठिकाणी उपस्थित राहायचं आहे.
आला तुम्ही गाडीने आला रॅली सोबत की रॅली?
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे नातू भीम डॉक्टर भीमराव यशवंत आंबेडकर यांचे प्रज्ञा ज्ञान संस्कृती चॅरिटेबल ट्रस्टच्या वतीने हार्दिक हार्दिक स्वागत. त्याचबरोबर इतर क्षेत्रातील सर्व आलेले मान्यवर सगळ्यांचे हार्दिक हार्दिक स्वागत. पूर्ण महाराष्ट्रभरातून आंबेडकरी विविध आंबेडकरी संघटना विविध आंबेडकरी संघटनेतून आलेल्या सर्व मान्यवरांचं हार्दिक हार्दिक स्वागत.
जय भीम साहेब. पुण्यातून मुंबईवरून मी पण आलो.
विविध तसेच पूर्ण भारतभरातून पूर्ण महाराष्ट्रभरातून येणारे सर्व भीमसैनिक व बुद्ध अनुयायी यांचंही खूप खूप हार्दिक हार्दिक स्वागत.
मोठे सर.
काय नाव तुमचं?
विश्वास गायकवाड,
हो, कुठून आले मुंबईतून?
घाटकोपर.
कुठलं चॅनल आहे तुमचं?
हा नाही नाही, विश्वास जनतेचा.
चॅनल नाही, शूटिंग. शूटिंगचं फक्त, रेकॉर्डिंगचं. हो हो.
त्याच्यानंतर गाण्यांचा चॅनल आहे, फक्त महापुरुषांचे गीत, विश्वास गायकवाड. आणि हा विश्वास जनतेचा. हे सगळं
साहेबांच्या इथं जातो एक फोटो फोटो काढतो का एक साहेबांच्या इथं जातो.
सर्व समाज बांधवांना विनंती आहे की सर्वांनी बुद्धविहाराच्या ठिकाणी बुद्धविहाराच्या प्रांगणामध्ये एकत्रित व्हायचं
हां.
मागच्या बाजूला
आहे. पलीकडे चौकामधील जे कोणी असतील समाज बांधव, बौद्ध उपासक उपासिकांना विनंती आहे, सर्वांनी बुद्धविहाराच्या प्रांगणामध्ये येऊन एकत्रित थांबायचं आहे. समता सैनिक दलाच्या वतीने भारतीय बौद्ध महासभेचे कार्याध्यक्ष आदरणीय डॉक्टर भीमराव यशवंतरावजी आंबेडकर साहेब यांना
मागच्या बाजूला पाहिजे बरं, यांच्या मागच्या बाजूला
हं?
सलामी देण्यात येणार आहे. तरी समता सैनिक दलातील सर्व सैनिकांनी आपली तयारी लवकरात लवकर करून घ्यायची आहे.
हा ते.
भीमराव यशवंतरावजी आंबेडकर साहेब यांना सलामी देण्यात येणार आहे. तसेच आदरणीय आंबेडकर साहेबांच्या हस्ते बुद्ध विहाराच्या समोर झेंडाला झेंडावंदन करण्यात येणार आहे. समता सैनिक दलाच्या वतीनं सलामी देण्यात येणार आहे. तरी समाज बांधवांना विनंती आहे की लवकरात लवकर बुद्ध विहाराच्या प्रांगणामध्ये उपस्थित राहावे.
शरणं
बसून घ्या बा, महिला बसून घ्या. इकडे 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 ए इकडे इकडे तोंड करून बसा. इकडे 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 तोंड करून बसा.
महिला हो, त्या बाजूला बसा
प्रज्ञा ज्ञानसंस्कृती चारिटेबल ट्रस्ट संचलित माणदेश मैत्रेय बुद्धविहार कौठुळी यांच्या वतीनं आज बुद्धविहार भंते निवास आणि सार्वजनिक ग्रंथालयाचा भव्य लोकार्पण सोहळा आपल्या आटपाडी तालुक्यातील या कौठुळी गावामध्ये होत आहे. माझी गावातील सर्व समाज बांधवांना विनंती आहे, तसेच विविध सामाजिक राजकीय संघटनेतून उपस्थित बांधवांना सुद्धा विनंती आहे की सर्वांनी या बुद्धविहाराच्या प्रांगणामध्ये उपस्थित राहायचं आहे.
चला असं करा, हे मूर्ती मूर्ती आणू द्या. हॅलो, मूर्ती आणायची, मूर्ती आणायची आतमध्ये आहे. चला एका एका बाजूला चला, चला एका बाजूला चला.
दिलखुश सावंत आपल्याला उपस्थित आहे, आपण मंडपामध्ये उपस्थित राहावा.
चला माईक बरोबर आहे म्हणा चला. हा
समता सैनिक दल सर्व सैनिकांनी मंडपामध्ये उपस्थित राहायचं आहे बुद्धविहाराच्या ठिकाणी. या ठिकाणी आलेले विविध क्षेत्रातील मान्यवर, राजकीय क्षेत्र, सांस्कृतिक क्षेत्र, कला क्रीडा क्षेत्र, सामाजिक क्षेत्र, सर्व प्रकारच्या क्षेत्रात सर्व प्रकारच्या आंबेडकरी संघटना, सर्व भीम सैनिक व बुद्ध अनुयायी, विविध जिल्ह्यातून आलेले समता सैनिक दलाचे सैनिक,
ते चालू करावं. हा कुठेच म्हणते जेवायला बसवलंय. चला चला आतमध्ये चला.
तसेच सर्व बौद्ध अनुयायी या सर्वांचे प्रज्ञा ज्ञान संस्कृती चॅरिटेबल ट्रस्ट यांच्या वतीने सहर्ष सहर्ष असं स्वागत आहे.
हा आहे ना एकदम म्हणजे मला असं वाटतंय ना ह्यांचं कुणाचं नाही ऐकता आपण ठेवून देऊया आणि त्यांना हे करा. हा हा कसं करताय तुम्ही आहे ना, हे आई उतर लवकर, हळूहळू उतर, पकडा ना दोन्ही हाताने. हे म्हातारीला पकडा ना बाळा, पकडा पकडा पकडा. हा हा हे बाळा तू डायरेक्ट मूर्ती आतमध्ये आण, डायरेक्ट मूर्ती. काय काय त्या जेवणाचा प्रॉब्लेम होता, बाकी आमचा काय प्रॉब्लेम नाही. भंतेंच्या जेवणाचा प्रॉब्लेम होता, त्यांना बाराच्या आतमध्ये जेवायला पाहिजे होतं, त्यामुळे तो प्रॉब्लेम झाला होता. हा ओ मी काय म्हणतोय, एक ओ समता सैनिक साहेबांची
माननीय डी एस सावंत साहेब,
बुद्धविहार कौठुळी, तालुका आटपाडी, जिल्हा सांगली. बुद्धविहार भंते निवास आणि सार्वजनिक ग्रंथालय याचा भव्य लोकार्पण समारंभ सोहळा आपल्या कौठुळी गावामध्ये संपन्न होत आहे. भारतीय बौद्ध महासभेचे कार्याध्यक्ष आदरणीय
ए रिबीन लावू नका, थांबा.
भीमरावजी यशवंतरावजी आंबेडकर साहेब यांच्या हस्ते या बुद्धविहाराचं, सार्वजनिक ग्रंथालयाचं व भंतेजींच्या निवासाचं उद्घाटन होत आहे.
नाही सांगितलं त्याला
माझी सर्व समाज बांधवांना विनंती आहे की सर्वांनी एका ठिकाणी बसून घ्यायचं आहे. जे कोणी बुद्धविहाराच्या बाहेरील बाजूला असतील त्या सर्व समाज बांधवांना विनंती आहे की सर्वांनी बुद्धविहाराच्या प्रांगणामध्ये यायचं आहे. आटपाडी तालुक्यातील आंबेडकरी चळवळीचं बौद्ध धम्म प्रसार आणि प्रचारकाचं केंद्र बनणारं हे बुद्धविहार इथून पुढं आपल्या सांगली जिल्ह्याच्या धम्माच्या चळवळीमध्ये असेल, आंबेडकरी विचारांच्या चळवळीमध्ये असेल, त्या बुद्धविहाराच्या उद्घाटनाने
आज चला, आज चला. ए डिसिप्लिन बसवा लोकांना, महिला आणि बसवा ना असं.
चला आतमध्ये चला, चला आतमध्ये.
थोडं पुढं सरकून बसायचं महिलांनी, रथ आतमध्ये येणार आहे.
मध्ये जागा सोडा म्हणा, मागे जा, मग मध्ये जागा सोडा.
तिथं दिसला परत गायबच झाला.
पुढे चला, पुढे चला, रथ आत यायला लागलाय, चला साईड लावा.
रथ थांबवायचा आहे, ते वरती मध्ये थटतंय का बघा ते मंडपाला, रथ येणार नाही आतमध्ये.
या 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 तुम्ही.
बसणार नाही रथ. अहो मंडप बघा. हो पुढे चला. उठा उठा उठा, सगळे उठा.
मूर्ती उचलून घ्यावी लागणार आहे सावंत साहेब.
फाटून जाईल सगळं, फाटून जाईल.
गाडी आतमध्ये येणार नाही शक्यतो, मूर्ती उचलून.